हो कलेक्टर साहेब तो तुमचा सा माणूस बार बार रिझल्ट बदलतोय तो जो आहे ना लती पटल ऑब्झर्वर बसले तशन कमिशनची ऑब्झर्व्हर साहेबांना बोललो आता तुमचा फोन ठेवल्याबरोबर काय करत ना पण तुम्ही कलेक्टरला लुटू लागला तो तो, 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 तो गुरुज नर्क करून टाकल कर तो शिलोड माहिती का तो निवडून तिथे एक नाही दहा ऑफ्झर्व्ह लोक आहेत तिथं तिथं एवढं सोपं थोडंच आहे कॅमेरे आहे रेकॉर्डिंग आहे सगळ्या स्वतः बसले तर ऑब्झर्व्हरला मी वारंवार फोन करायला लागलो सेन्सिटिव्ह वातावरण तुम्ही सेन्सिटिव्ह म्हणजे काय माहिती साहेब तो ऑलरेडी बघा तीन वेळ तिकडे झालेला आहे सुरेश बनकर निवडून आला म्हणून तरी सुद्धा तू बार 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 रेकॉर्डिंग चालू आहे त्यांची असं थोडी असत किती वेळ असते परमिशन रेकॉर्डिंगची नाही सुरेश बनकर निवडून आले म्हणजे डिक्लेअर केला असेल त्याने के तर मग आम्ही सर्टिफिकेट द्यायला होता दोन वेळ ते तीन वेळ झालं ते तुला लतीफ पाटाल ते पुरे पुरते त्याच्या हाताखालचे तुम्ही काही बघा साहेब आपल्याला काही चुकीचं नाही सुरेश बनकर तीन वेळेस निवडून आले मी संभाजीनगर उल बो मी गुळमेंट राहतो पण सगळ्या गोष्टी माहिती पडतात सगळं नेटवर्क तिकडे लागलेलं माझं आणि ते खोटं बोलतो दादागिरी करतो त्या लतीफ पाटाल तर पुरा त्याचाच माणूस साहेब किती वर्षापासून त्याच्यामुळे मी इतर आम्ही बोलत नाही पण पणजर साहेबांना सुद्धा बोललो तुम्ही तुम्ही शकता बघा प्लीज मला तिथे एंटरफिअर करायचा अधिकार नाही आहे आरोला सगळे पॉवर आहेत जर काही शंका असेल तर तिथले जे आपले उमेदवार आहेत त्यांना आरोना कंप्लेंट द्या तीन झालं परत बोलतो स्वतः कॅमेरा तीनवेज निवडू लागले कर तरी तो एक तर झालं दोनदा झाले ना साहेब बघा तुम्ही ते मी तो मी पण बघतोय तिकडं